संपूर्ण भारतात प्रतिबंधित असलेली बियाणे विक्रीकरिता यवतमाळ जिल्ह्यात आल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी व कृषी विभागाने सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले आहे या प्रतिबंधित बियाणांचे गुजरात कनेक्शन असून भाऊपुरा ताडी जिल्हा मैसाना येथून हे बियाणे विक्रीकरिता आल्याची माहिती उघड झाली आहे एका आलिशान वाहनातून प्रतिबंधित बियाणे विक्रीसाठी नेत असल्याची गोपनीय माहितीवरून कृषीच्या भरारी पथकाला आणि पोलिसांना मिळाली या दोन्हीही विभागाने संयुक्तपणे कार्यवाही करीत सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले दारवा दिग्रस रोडवर सापळा लावला असता गाडीला थांबवून झडती घेण्यात आली या वाहनात सहा लाख तीस हजार रुपयांचे भारत सरकारने प्रतिबंधित केलेले अनधिकृत कपाशी बियाणे जप्त केले येडी शिवाजी सीताराम आडे नरेंद्र तुळशीराम राठोड हिरासिंग गणेश राठोड अवधूत मारुती जाधव नितीन गोपीचंद पवार मोहन कनेराम राठोड या आरोपींना अटक केली हे सर्व आरोपी महागाव तालुक्यातील आहेत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुजरातमधून बोगस बीटीबीयाने एका इर्टिका गाडीने यवतमाळ जिल्ह्यातील येणार होते असे कळाले तर त्यानुसार एल सी बी यवतमाळ जिल्हा भरारी पथक तालुका भरारी पथकांनी संयुक्त विद्यमानाने त्या इरटिका गाडीचा पाठलाग करून आम्ही ती गाडी पकडली आणि त्याच्यामध्ये बोगस बीटीबीयाने जवळजवळ बियाण्यासह जवळजवळ पंधरा लाख नव्वद हजाराचा माल पकडून त्यांच्यावर एफआयआर दाखल करण्यात आला व पुढील प्रशासकीय कारवाई त्यांच्यावर सुरू आहे माझ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की अशा कुठल्याही आमिषाला बोगस बियाण्याला बळी न पडता त्यांनी रीतसर ज्या दुकानदाराकडे लायसन आहे तिथून पक्क्या बिलासह बियाणे खरेदी करावे काही तक्रार असल्यास अडचण असल्यास तात्काळ त्यांनी पंचायत समितीशी संपर्क करावा त्यांच्या तक्रारीचं तात्काळ निराकरण करण्यात येईल